सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.
नमस्कार, जीवन ज्योती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आताच आलेल्या बातमीनुसार वाजेगाव येथील प्रतिष्ठित व्यापारी, कोळशाच्या राखेचे सप्लायर्स, वीट उद्योजक हे राख घेऊन आंध्र प्रदेशातून नांदेडला येत असताना रात्री दोन वाजेच्या सुमारास मालवाहू ट्रकचा अपघात घडला. यात शेख निसार शेख महबूब साहेब वय साठ वर्ष हे या अपघातात जागीच मरण पावले. यात आणखीन दोघे जण बेशुद्ध अवस्थेत आहेत. स्टेअरिंगचे तोल सुटल्याने हा अपघात घडला. या गाडीमध्ये ड्रायव्हर व शेख अहमद शेख मदार असे दुसऱ्या व्यक्तीचे नाव आहे. ही मालगाडी राख घेऊन निर्मल रोडवरून चिंचोला रोडहून येत होती. चिंचोला गावामध्ये हा अपघात घडला. त्याचे डेड बॉडी व पुढील तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोस्टमार्टम नंतर डेड बॉडी वाजेगाव नांदेडला आणण्यात येईल. पुढील तपास तेथील पोलीस अधिकारी करत आहेत. त्याचे नातेवाईक व वाजेगावची मंडळी अपघाताच्या ठिकाणी पोहोचली आहे. अपघाताची चौकशी करून दुसऱ्या व्यक्तींना दवाखान्यात हलवले आहे. हा प्रकार ऐकून सर्वत्र दुःख व्यक्त करीत आहेत. मरणाच्या व्यक्तीच्या आत्म्यास शांती मिळो हीच सर्वत्र प्रार्थना करत आहेत. आजूबाजूच्या गावात एक चांगला व्यक्ती म्हणून त्यांना ओळखीतात. मरण हे सर्वांनाच येते, परंतु हा अपघात नसून वाजेगाव वासियांना मोठा धक्काच बसला आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो हीच सर्वत्र प्रार्थना करत आहेत. नमस्कार.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल JIVAN JYOTI NEWS.